तर आता वाजलेत सायंकाळचे साडेचार आणि आता आम्ही जाणार आहोत गणपती विसर्जनला. आणि मी झालो रेडी माझ्या आउटफिटमध्ये आणि इकडे मम्मी पण झाली आहे रेडी मम्मीच्या आउटफिटमध्ये. मामा पण सही करायला. आता गणपती विसर्जनाचा व्लॉग आम्ही शूट करणार आहेत, तर बघा फ्युचर फ्युचर नाही, थोड्या वेळातच.
तर मंडळी, आता बाप्पाला हलवायचं आहे, तर त्याच्या अगोदर जी आरती केली जाते तर ती आरती इथं चालू आहे. संध्याकाळचे सायंकाळचे चार साडेचार झालेले आहेत. तर आरती वगैरे करून आता बाप्पाला आपण हलवणार आहोत आणि विसर्जनासाठी घेऊन जाणार आहोत.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.
मी माणसं सांगेल सगळे झोपले तिथं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार. मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार.
मोरया.
गणपतीचा जय जयकार. इकडे बघा.
पाऊस आला.
का का अरे त्याला गाडीत बसव की.
तो राहील का कोणाकडेच राहणार नाही तो.
हे आहे ना.
व्हिडिओ चालू आहे का?
हा, फोटो पण काढतोय.
क्लॅरिटी किती छान आहे, क्लॅरिटी किती सुंदर आहे मोबाईलला.
हं?
क्लॅरिटी छान आहे मोबाईलला.
मुंबईचं आहे.
अहो मग काय, छान आहे क्लॅरिटी, एकदम स्पष्ट दिसतंय सगळं.
मग असंच राहणार ना.
हा हा इथेच आहे.
तू पण अं, काय गा पूजा, तुझ्या हातात बिन फोटो काढायचा नाही असं त्याच्याकडे बघून असं बघायचं त्याच्याकडे.
गणपती बाप्पा.
मोरया.
काय करते?
हिच्याकडे ते त्याला तुझं नाव काय आहे?
दोन्ही पण व्हिडिओ चालू आहे, फोटो पण काढतोय मध्ये.
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये.
हा हा गणपतीचा जय जयकार. चला चला. मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. पाच सहा सात आठ, गणपतीचा थाट माट. नऊ दहा अकरा बारा, गणपतीला मोदक प्यारा.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
गणपती बाप्पाचं विसर्जन करायला चाललंय. सात दिवस लय लवकर झाले आहे ना, कळलंच नाही.
हा ना, कळलंच नाही, खरंच नाही कळलं. सात दिवस असं वाटतंय आता बसवला होता. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
टाकायला हे टाकायला लांबी.
काय? हा, मोरया मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती म्हणा पुढं. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती आधा लाडू फुटला,
मोरया. गणपती बाप्पा उठला,
आधा लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आरती कुठे करायची? तिथं ठेवायचं का?
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मूर्ती. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया. तर हे बघा, इथं असं विसर्जन होणार आहे. छान अशी नदी आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. चांगलं आहे पण
कापूर लावून डायरेक्ट
हो, तुझी विश, तुला काय विश आहे ते सांगायचं, तुला मोठं काय बनायचंय ते सांगायचं. आणि तुला सांगायचं का?
हे पकड ना, मी सांगतो.
सांगा सांगा, सगळं सांगा. गणपती गणपती बाप्पाचा कान पॅक होईल.
अगं दोघी सांगा सांगितलं ऐकून कोणाचं?
तर मंडळी, आपण ज्या ठिकाणी गणपती बाप्पा विसर्जनाला घेऊन जातो त्या ठिकाणी बा बाप्पाला असं ठेवलं जातं आणि त्या ठिकाणी बाप्पाची पूजा आरती करून परत तिथं आरती होती आणि नंतर मग गणपती बाप्पाला उचललं जातं आणि विसर्जन केलं जातं. तर असं आहे. बऱ्याच जणांना ही गोष्ट माहिती असेल, पण मग जर कुणाला माहिती नसेल तर मी हे सांगते. तिथं आरती वगैरे असं सर्व काही करून मग बाप्पाचं विसर्जन करण्याची पद्धत आहे.
समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि.
मोरया, लवकर या. मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा
मोरया, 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 मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया, मोरया, मोरया. पुढच्या वर्षी
गणपती बाप्पा
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पाचं आताच विसर्जन झालंय, तुम्ही बघितलंच. तर आता घरी जाऊन आरती वगैरे करूया आणि मग जायची तयारी.
येस.
चलो, बुडायचं का? तर गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय आता. आराध्या, कसं वाटतंय का तुला?
करमत नाही. सात दिवस कसे गेले काही समजलंच नाही.
आहे ना? आराध्याला वाटत होतं अजून ठेवा.
प्रसन्न वाटायचं पण घरामध्ये.
हा, खरंच छान प्रसन्न वाटत होता.
आता काहीच नाही वाटत, शांत शांत वाटत.
कामाचं शर्ट वाटतंय.
टेबल कधी उचलायचं हो?
टेबल आता तुम्ही निवांत उद्या बिद्या करा.
हो, चालू आहे.
मायलेकीची कन्व्हर्सेशन काय चालली?
मोबाईल बघायला वेळ आहे पण घड्याळ चार्जिंग करायला वेळ नाहीये तिला.
असं वय विसरली असन आहे ना?
तिला येतच नाहीये चार्जिंग आणि माझं असलं ना चार्जिंग लगेच घेऊन पळत.
आता होती चार्जिंग, तू घालणार आहे?
मी नाही घालणार बाई, मला
मला छान दिसतं.
ते गोल्डन वाला मला दे.
मग घे ना.
हा, हे तुला का बरं हेच तुला पाहिजे?
त्याला चार्जिंग आहे म्हणून.
ते चार्जिंग झाल्या मी घेईन.
रात्री ठेवायचं चार्जिंगला लावून, मग सकाळपर्यंत होईच जाईल.
हा, असं नाही करत ती, जेव्हाच तेव्हा.
चार्जिंगला लावायचा लय कंटाळा येतो तिला मामावानी.
मग जेवायचं नाही काही?
दीदी, आम्ही ऐश्वर्या हॉटेलच्या मा
काही खायचं नाही का? जेव ना मग.
पाणी पण नव्हतं पिलं मी सकाळपासून.
अरे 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 अरे, पाणी पण नाही पिली ती.
ऐश्वर्या हॉटेलच्या मागून गेलतो आम्ही.
का मग पाणी लय प्यायचं असतं हर्षदा,
हा.
एकदम मस्त होता.
आहे ना?
ते पाणीच गेलं होतं माहितीये का?
मध्येच का?
बरं झालं तुमची आरती चालू होती तेव्हा मी हे केलं होतं.
काय?
सोडलं होतं ना
हम्म.
ही ह्याची प्रिय ते लाव बरं.
मी लय कामं केली, तुला काय वाटतं?
काय काय केलं?
हे मोबाईल बघत होते, मोबाईल हात बी नाही लावला.
काय काय केलं तू?
तिने बेडरूम आवरलंय आहे ना?
बेडरूम सगळं आवरलं, तेल
व्हेरी गुड.
ती म्हणली होती मी बेडरूम आवरणार आहे.
लावला, पसारा केस विचारले, कपडे लावले.
नाही तिकडेच आहे पण.
चला चला मंडळी, तर आम्ही चाललो आता इथंच डीजे लावलेला आहे मंडळाच्या गणपतीचा आहे ना?
मग विसर्जनाचा कार्यक्रम आहे ना.
येस.
विसर्जनाचा कार्यक्रम आहे आज. इथले सगळे सातव्या दिवशीच विसर्जन होते.
हा
मुली गेल्यात पुढं, अनिकेत आणि आम्ही दोघीच राहिलो.
हो.
चला चला.
तर चला बघून येऊया.
चला, कुठे बघू येऊ.
हा पायी जायचं ना? नाही म्हणजे इथून चलो
लिफ्ट जाऊ नका ना उद्या.
जाऊन द्या, इथूनच चलत आहे आता. यातून मला लिफ्ट यायचं.
चला बरं. मला स्टेअर केस का म्हणून आवडतो काय लिफ्टपेक्षा जास्त.
हा बरं वाटतं चालायला.
लिफ्ट काय घ्याय मध्ये ठीक आहे, पण स्टेअर केस पाहिजे.
हम्म.
लिफ्ट सामानासोबत आणि घाई असली तर.
हा हे असं चालायला छान वाटतं तेवढंच ना, नाही का?
येस.
थोडीशी एक्सरसाइज पण.
येस.
तू नाही गेला का रे बाळा तिकडे? गेला नाही तू? जाऊन आला? अच्छा. घरी कोण आहे? मम्मी ते गेले का?
आहे मग.
मम्मी नसेल यायचं बाळामुळं ना. मग अनिकेत जायचं का उद्या?
काय झालं?
मग
हा
उद्या जायचं का मुंबईला?
हा, उद्या तर जायचंच आहे आता मुंबईला.
हा का?
काय आता जावं तर लागेलच.
काय आता जावं तर लागेलच.
बरं आहे पण जायला इव्हेंट्सला इथे ठीक आहे.
हा इतर वेळेस मुंबईतच का
इतर वेळेस मुंबई मुंबईत थोडा टाइम पटापट जातो, इथे जातच नाही लवकर.
जात नाही का? कस काय रे असं?
काय माहिती यार, गावाकडे पण असंच होतं, इथं पण असंच होतं, टाइम जातच नाही मुंबईला लवकर टाइम.
मुंबईत लवकर टाइम जातो म्हणतो, गावाकडे नाही तर जात नाही. हा काय काय
काय आले आले.
तर रात्री आपले जे मंडळाचे गणपती असतात ना, तर हा ताईंच्या त्यांच्या एरियातला जो गणपती होता त्या गणपतीची मिरवणूक होती आणि त्यांनी डी जे वगैरे छान लावला होता. तर तिथल्या सगळ्या तिथल्या बायका, जेंट्स, जे सगळे मुलं मुली सगळे जे असतात ते छान असे खाली डान्स करण्यासाठी येतात. तर आम्ही पण गेलो थोड्या वेळ आणि मस्त डान्स करण्याचा आनंद घेतला. मला पण खूप आवडतं डान्स करायला, तर मी पण त्याच्यामध्ये थोडासा डान्स केला.
माझं गिफ्ट आलं.
ये ऍक्च्युली हे गिफ्ट काल आम्ही कारमध्ये ठेवलं होतं आणि आज ते आम्हाला भेटले.
खोटं सांगते सगळे तुम्हाला.
मग कुठे ठेवलेलं?
दुसऱ्यांच्या गाडीत होतं, शेजारच्यांच्या.
हा मग ठीक आहे ना, तेच ना.
हा मग त्यांची गाडी ते काकाची त्यांच्या.
मी आता अनबॉक्सिंग करते, बघू काय आहे.
हा ते कार आज आली आहे. हा अनबॉक्स कर.
बघू काय कर काय.
हा
आमच्या मंडळीला खोटं
तर काल
थांब एक सेकंड, एक सेकंड
सांग.
अनबॉक्सिंग करायचं राहून गेलं होतं.
थांब, एक सेकंड थांब.
फर्स्ट नंबर आलाय.
हे बघा, फॅन्सी ड्रेस फर्स्ट आराध्या बांगर. हम्म.
तर आता बघूया आपण तिला काय
फर्स्ट आहे मी, फर्स्ट.
भाई, तो एक लाल शर्ट वाला माणूस होता तिथं, काय नाचत होता यार.
गिफ्ट मिळालंय.
काय माहिती, लाल नाही ऑरेंज.
डान्स डान्स भाई, बिहार आणि युपीच्या लोकांकडून शिकलं पाहिजे. काय स्टेप्स मध्ये नाचत होते लोक.
नंतर नंतर आलेला, नंतर आलेला.
हा, युपी आणि बिहारचे लोक काय
अरे
आराध्याला
टिफिन आहे.
गे.
ये उद्या घेऊन जा स्कूल मध्ये मग.
मी उद्या शाळेतच नाही जाणार, मी लय दमले.
नाही
आता डान्स करून करून दमली ती.
दमले डान्स कर.
पाय लय दुखायला बघू कोणता कलर आहे, मी तुम्हाला दाखवते आता सांगा मग ते.
हा हा दाखव दाखव.
हा.
वाव.
वाव, काय भारी कलर आहे.
अरे वा, अरे
वा मस्त आहे ना. काय झालं, आवडत नाही का तुम्हाला? किती छान आहे.
अरे आम्हाला वाटलं असं वेगळं टिफिन असेल, असं टिफिन आहे.
बरं आहे ना, न्यायचं असं मस्त आहे बघा.
छोट्या मुलांना टिफिन मिळालंय.
चपाती भाजी ठेवण्यासाठीचा असं
तुलाच लागत होती मला.
असं हे
आहे ना आपल्याकडे असे बरेच आहेत वरती नाहीत का दोन तीन त्याचं
अरे असंच म्हणले.
अरे ती असंच म्हणली रे, तिला का माग लागायचा.
असं ना. छान आहे टिफिन, मस्त आहे, पण अं, शाळेत नेणं जोगा नाहीये ना. शाळेत एवढा मोठा नेऊन काय करशील?
एवढा मोठा नाही,
तेच, हा तेच म्हटलं.
मग एकच
एवढा मोठा याच्यामध्ये काय बसून काय काय बसून काय
एवढा मोठा काय एक पॅकेट चिप्स नाही बसायचं त्याच्यात.
चिप्स न्यायचे का शाळेत?
याच्यामध्ये?
चपाती भाजी न्यायची शाळेत, आहे ना?
पार्टी आणि या सगळ्यांमधून आल्या आल्या मीच पाय धुतले, बाकी सगळे एकदम.
तर आता मी मी धुतलेत ना.
तुम्ही आधी आले होते ना, आम्ही चौघ सोबत
तू तर लय पहिले. आम्ही
तर आम्ही छान डान्स केला मंडळाच्या गणपती.
आलो. गणपती बाप्पाला असं छान बाय बाय केलं.
हा, मस्त सगळेजण नाचलोत आम्ही आज.
कसं लावायचंय हे?
मला तर येतच नव्हतं पण मी नाचलो.
खोललं का?
हा, अनिकेतला येत नाही नाचता, पण तरी नाचला.
ये
येत नसलं तरी नाचायचं
छान, मस्त आहे.
आम्ही दोघं खूप मस्त नाचलोय, व्हिडिओ काढलाय आम्ही एक.
आहे ना?
हा
आम्ही कसं लावायचंय?
हा, ना?
कसं लावायचंय
हा.
कुठं हो रे बेटा?
हे?
छान आहे. अजून पाहिजे का तुला? लय डबे झालेत आमच्याकडं.
नको बाई, आमच्याकडे
आमच्याकडे पण लई येत.
लय झालेत, लय डबे झालेत.
तसेच वाढ पडले आमचे बी असं.
आम्ही क्लिअर नाही दिसत, झूम नव्हतं होत ना माझं जास्त.
असं न्यायचं ना एवढा. हा, पण चपाती न भाजी कशात नेशील मग?
याच्या याच्यात चपाती आणि याच्या याच्यात भाजी.
काय दिसत असेल ना, मी थोडी तरी.
दिसते ना मग, तुझ्यावर तर फोकस आहे.
हा, एवढी खाशील का?
ओके, आहे का फोकस?
मस्त आहे टिफिन बॉक्स. कुठं फिरायला जाताना जायचं घेऊन त्याच्यात भरून.
हा, छान आहे.
हा, खायला.
स्टील आहे ना आतमधून, बघ बेटा.
हा, आतून स्टील आहे, आतून आहे स्टील,
हो. हा हा, पण फायबर मध्ये शक्यतो खायचं नाही बाबा, कॅन्सर त्यांनीच होते.
फायबर आहे का हे?
मग काय.
पण आतून स्टील आहे ना. म्हणजे ना गरम गरम नाही भरलं पाहिजे, त्यातली त्यात त्यातली त्यात गरम नाही भरायचं.
हा तर आहे. छान आहे पण डबा ना, फर्स्ट साईज मस्त.
हा, फर्स्ट
छोटा दिसत होता पण ब्राय छान आहे.
चांगलं आहे ते काय.
छान आहे.
हा हा, किंवा असे चिप्स बिप्स काही न्यायला चांगलं आहे
ठीक आहे, सुक्या भाज्या चपाती न्यायला छान आहे. हम्म.
पिकनिकला.
एक
पिकनिकला आता.
हा, छान आहे, मस्त आहे ना.
डबा पण नेऊ शकतो.
डान्स.
बघा डब्बा.
अरे डब्बा नंतर डान्स बघ. आता मंडळाने डान्स आम्ही खूप सारे केले.
हा,
उद्या
पाय दुखायला
छान.
माझी शक्यता कमी शाळेत जायची आणि
लागले.
हा, बरं.
सांग.
तरी पण जायचं असं का?
माझी बी शक्यता कमी आहे.
तू पण नाही जाणार का?
मी तर जाऊच नाही शकत.
अगं आदू, तुझ्यामुळे आराध्या आठ दिवस स्कूलला गेली नाहीये.
दिवाळी गणपती तवर नाही गेली.
हा, तुझ्यामुळं.
हा,
म्हणजे मध्ये सुट्ट्या आल्या,
हा, एन्जॉय करायला तू येणार होती, तुला करमलं नाही, तू परत रिटर्न गेली, मग ती
आराध्या.
मध्ये पाऊस आला होता माहितीये, मध्ये पाऊस आला आणि त्याच्यात डान्स करायला अजून मज्जा आली होती.
पण गेलीच नाही. हा,
हा.
आता रिमझिम रिमझिम.
ते पाऊस होता का? मला वाटलं ते लोक उडवत होते पाणी.
हा, थोडा
मला वाटलं दारू उडू राहिले ते लोक.
अरे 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 ते
आणि ते म्हणजे काय घेत होती काय नव्हतं ना आता त्या वर्षी जास्त ना, पण ते गाणंच चांगलं नव्हते नाचायला.
जास्त नव्हतं एवढं.
मेन
हा,
अरे मम्मी, आपण इथून असं आलो का, इथून भारी भारी गाणे सुरू झाले.
म्हणजे बायकांनी. हा
पुढे गेले वय.
भोंगडा, त्यानंतर जिंगाट, त्यानंतर
हा,
हा, झिंगाट लावलं होता तिकडं
असे एकदम मस्त मस्त.
माझी
बी एकदा एक माग.
हा पण हा
बांगडी बांगडी.
मला चांगली एन्जॉय करते दरवर्षी येत जा पण आमच्याकडे गणपतीला, तेवढंच एक दिवस एन्जॉय असं म्हणजे छान वाटतं बाबा असं.
हा
Family event.
हा, खरंच ना, खरंच येत जा गणपतीत, येत जा, येत जा.
हा, ये जाऊ ये जाऊ. होय, आणि
तिथे येणारच आहे.
नवरात्रीत पण येत जा, नवरात्रीत पण ये,
इथं येणारच आहे नाचंगौरी.
हा, तिला आवडतच पण आजूला
नवरात्रीत पण ये, नवरात्रीत.
नवरात्री सुट्टी नसते. हा, तिला लय आवडत.
आव आवडत तिला. तिला ना सोडून जात जा माझ्याकडं आठ दिवस.
परत नाही जायचं रिटर्न एकदा आल्यावर. एकदा आल्यावरती परत नाही
हम्म.
आता आली की तर सोडणारच नाही पुढच्या वर्षी.
आणि का तू येशील ना पुढच्या वर्षी?
तू बाहेर कुठेतरी असला तर.
डिपेंड करते जेचं काय हाल चालू होतं.
जे झोपून देत नाहीये तुम्हाला आता.
मस्त झोपा काढतोय आणि झोपून देत नाही.
पण आता आपलं काय आहे? आपलं बघितलं का नाही काही?
आता आता उद्यापासून तेच काम आहे का नाही?
हा,
गणपतीच्या
आता गेले
आपलं कुठपर्यंत आले बघा प्रोसेस.
टायमात
गेले गणपती बाप्पा आता.
आणि पुढच्या वर्षी काय माहितीये का, माझा आम्ही कॅलेंडर बघितलं, पुढच्या वर्षी गणपती कधी? माझ्या बर्थडेच्या आदल्या दिवशी विसर्जन होते गणपती, वीस तारखेला.
हा
बापरे, हा का?
हा,
हम्म.
म्हणजे असं आज विसर्जन आलं की उद्या माझा बर्थडे.
मी म्हटलं हे येऊ दे मला, हे येऊ दे मला.
कसं वाटलं पण तुला गणपतीचं विसर्जन आमच्या?
मला छान वाटलं.
छान वाटलं ना? छान एन्जॉय की नाही करायला?
मी काय म्हणते, हे येऊ दे मला.
एक दिवस आनंद भेटतो की नाही? हा क्षण पुन्हा नाही. हो ना?
हम्म, खरंच ना, खूप छान वाटलं, खूप एन्जॉय केला आहे ना अनिकेत?
आयुष्य
हो ना, पप्पा पण असले पाहिजे होते.
हा ना, पप्पा सुट्टी नाही ना.
नाही सांगितलं.
पप्पा नसते ना आज.
पप्पा विसर्जनला आले असते पण.
हा, म्हणून पण
पण नाचला नसता ना.
हो रे.
ते मध्ये येणं जाणं झालं ना, नाही तर येणार होते.
नाच.
हा का? तीनशे रुपये दोनशे रुपये असेल.
पप्पांनी डान्स का असतं केला यार?
तर झालं शक्य तर दरवर्षी येत जाऊ.
नाही, शक्य नाही. करा तुम्ही याच गणपतीसाठी वेळेत.
युवराजला घेऊन या पुढच्या वर्षी.
आणि हा युवराजला पण घेऊन येत जा काय बर का. युवराजला आपण मिस करतोय
युवराज नाही ना आला.
खायची
जर का
आता.
तुम्हाला पनीरची भाजी?
जर का तू ब्लॉग बघत असशील ना, तर तू खूप मिस करतोय सगळं.
हा युवराज, तू आला पाहिजे हा नक्की पुढच्या वर्षी.
हा, तो आला असता.
ह्या वर्षी तू आला नाही.
We are miss you Yuvraj.
We miss you.
You miss you.
Yuvraj, युवराजची खूप इच्छा होती पण सोडला नाही आधीच भाऊनी वहिनीनी सोडलाच नाही.
युवराज, हा तू व्हिडिओ बघ.
अरे, त्याला स्कूल होती.
स्कूल कायची
काय स्कूल होती? नऊ दिवस स्कूल खोटं
युवराज,
सुट्टी आहे.
सांगतो.
हा व्हिडिओ बघ.
अरे युवराज, तुला आम्ही मिस करतोय बरं, तू यायला पाहिजे नव्हतास.
शाळेत शिकवरायले.
व्हिडिओच्या द्वारे तुला आम्ही हा मेसेज पाठवू राहिलो.
हा व्हिडिओ, हा तू व्हिडिओ बघायचा.
हा.
हा, आणि तू हा व्हिडिओ मिस करायचा नाही, बघायचा पूर्ण काय.
बघतो तो बघतो.
बघतो ना?
बघतो ना.
नक्की बघायचा जाय.
अं, तर चला मग आता आजच्या व्हिडिओचा एंड करूया. सगळे मिळून आपण एकदा गणपती बाप्पाची गर्जना करूया.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती मोरया.
मोरया,
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार,
चायना हो क्या कोरिया, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया,
दस रुपए का चिंगम, गणपती बाप्पा सिंगम.
गणपती बाप्पा सिंगम.